हॅलो फ्रेंड्स, तर आज आपण कैरीचं कच्च्या कैरीचं सरबत बनवणार आहोत. मला माहीत नाही तुम्ही कधी बनवलं आहे की नाही, पण मी हे नेहमी बनवते. तर हे सरबत बनवण्यासाठी मी इथे कैरीचे तुकडे करून घेतलेत आणि सालासकट, तुम्ही विचार कराल सालासकट घेतलेत, पण सालासकट मी यासाठी घेतलेत की याचा रंग खूप सुंदर येतो. तर ह्यामध्ये आपण टाकणार आहोत अर्धी वाटी साखर. हे मी मिक्सरच्या भांड्यात टाकून घेतलं आहे आणि अर्धी वाटी आपण साखर टाकून घेतली आहे. अर्धी वाटी साखर टाकून झाल्यानंतर आपण अर्धा चमचा, अर्ध्यापेक्षा जरासा कमी असं आपण जिरं टाकलं आहे. कच्चं जिरं आहे इथे, भाजलेलं वगैरे नाही आहे. दोन वेलची टाकली आहेत, हिरवी वेलची, आणि थोडंसं आपण दालचिनीचे तुकडे टाकलेत. ह्याने खूप छान चव येते आणि वेलचीने खूप सुंदर असं थोडंसं आपण पिळणार आहोत लिंबू. आता तुम्ही विचार कराल आम कैरी पण आंबट आणि लिंबू पण आंबट, पण एवढं आंबट होत नाही ते, थोडंसंच मी लिंबू पिळलं इथे. तर ह्याची आता एक मस्त छानशी अशी पेस्ट करून घ्यायची आहे. आता ही पेस्ट झालेली आहे. ही पेस्ट आता आपण एका बाउलमध्ये काढून घ्यायची आहे. बघा एकदम छान अशी, असं पण नाही की एकदम फाईन पेस्ट करायची आहे. तर मी जरासं फिरवून घेतलं आहे, पेस्ट झालेली आहे, थोडे तुकडे राहिलेत तरी काही हरकत नाही. तर ही आपण एका बोलमध्ये काढून घेतली आहे. आता काय करायचं आहे, जे मिक्सरच्या भांड्यात थोडंसं काही लाव लागलेलं असेल वाटण, ते आपण थोडंसं गार पाणी टाकून काढून घेतलं आहे. आणि आता मी ह्यामध्ये अगदी गार पाणी असं टाकणार आहे, जेवढं तुम्हाला चवीचं वाटेल, चव चव घेऊन बघा, तर त्या हिशोबाने तुम्ही इथे गार पाणी टाकायचं आहे. तर गार पाणी टाकून झाले, यामध्ये आपण पाव चमचा, पाव चमचा पण नाही, पावपेक्षा थोडासा कमी असा चमचा आपण मीठ टाकणार आहोत. हे एका कैरीचं आपण सरबत बनवतो आहे. तर हे बघा, हे छान आपण ह्याला मिक्स करून आणि मिक्स करून झाल्यानंतर ह्याला आपण गाळून घेणार आहोत. तर इतकं सुंदर असं सरबत लागते ना हे, खूप टेस्टी आणि खूप रिफ्रेशिंग असं हे सरबत होते, नक्की करून बघा. तर आता आपण एका भांड भांड्यावर चाळण ठेवली आहे, गाळणी ठेवली आहे आणि त्या गाळणीने आपण हे सरबत आपण गाळून घेणार आहोत. तर हे छान असं गाळून घ्यायचं आहे, चोथा फेकून द्यायचा आहे. चोथा घ्यायचा नाही आहे आणि तुम्ही जर नुसतं गाळलं नाही तर हे सरबत इतकं छान नाही लागत, त्यामुळे गाळणं इथे गरजेचं आहे. तर कधीकधी मी काही सरबतांमध्ये सांगते की गाळू नका म्हणून, पण इथे मी गाळून घेतले आणि तुम्ही बघू शकता हा इतका सुंदर हिरवागार असा रंग आला आहे. हा हिरवागार रंग आला आहे आपल्या सालांमुळे. अगदी नॅचरल आहे, काहीच कोणता रंग वगैरे वापरला नाही आहे. इतकं सुंदर आणि टेस्टी असं हे सरबत लागते, एक वेगळ्याच चवीचं असं सरबत लागते हे. तर बघा, हे अशा प्रकारे तुम्ही सर्व करा आणि तुम्हाला जर हवं असेल तर आईस क्यूब्स टाका, दोन तीन आईस क्यूब्स टाका, खूप छान लागते, छान वाटेल. पण मी इथे एकदम चिल्ड असं वॉटर घेतलं होतं, चिल्ड पाणी घेतलं होतं, एकदम गार पाणी घेतलं होतं, त्यामुळे मी काही इथे आईस क्यूब्स वापरले नाहीत. तर तुम्ही हे कधी सरबत पिलं आहे का, असं बनवलं आहे का, हे नक्की मला कमेंट करून सांगा. आणि जर असं सरबत बनवलं असेल तर मला नक्की सांगा की तुम्ही कशा प्रकारे बनवलं. तर पुन्हा भेटूया आपण पुढल्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत.